या ठिकाणी दोन्ही बुवांनी अतिशय सुंदर भजनं या ठिकाणी केलेले आहेत. मी या सरोवरनगर मित्रमंडळाचे आभार मानतोय की या ठिकाणी मला डबलबारी भजनाची सुसंधी दिलात. बुवा, माणूस बारको असोंदत, जाड असोंदत, तो आपला काम बरोबर करणार, त्याबद्दल काय तुम्ही टेन्शन घेऊ नको. आणि माझ्या बॉडीवर तर मुळीच जाऊ नको. बरा झाला काय, या दोन्ही बुवांका सुद्धा चष्मे लागले, म्हणजे वयानुसार होता. माझ्या मित्राक सुद्धा, बाबू तुका चॉकलेट देऊन जाताना जरा गप बस. लहान मुला लय हुशार हो. आमच्या पप्पानी गणपती, आता बघा गप राहिली ती. त्यांका ह्या गाणा लागला की भारी. काय काय गाणी काढतील काय सांगू शकत नाही, कारण ह्या कलियुगा बुवानी सांगितला नाही भजन रसिक कमी हा. कारण बुवा आज एवढं डबल बारी होत मुंबईत आणि या ठिकाणी अनेक भजनी बुवा आहेत, प्रत्येकाची सिंगल बारी हा. जशी सिंगल बारी होऊन एक एक बुवा येतात त्यावेळी बघा आता कसा सगळा भरत चालला. बुवा काय नाही हो, किती गर्दी आहे त्याच्यापेक्षा ऐकणारे किती दर्दी आहेत याला महत्व आहे. आणि खरोखर ही डोंबिवली म्हणजे भजनाची पंढरी आहे. एकदा जोरदार या सर्व भजन रसिकांसाठी टाळ्या होऊन जाऊ दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचा, आई तुझ्या हाताने मांग भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, ओठाची लाली की कानाची बाली, हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. हो, ती काय सांगता, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, फक्त नऊवारी साडी पाहिजे. या कलियुगात एकमेव ती पोरगी बघलाय हो नुसती साडीवर येणारी. अहो ह्या साडीच्या नादात गुजरात पर्यंत जाऊन पोचलंय, आमच्या कर्मात काय नाही. हा बुवा म्हणजे विषय चष्म्यावर ना तुमच्या इलो म्हणून सांगतोय. काय झाला, 2 दिवसापूर्वी माका एक माझो मित्र भेटलो, भांडुपकार आता. भांडुपकार आता माका म्हणता, अरे नरबुवा लय वाईट झाला. म्हटलं काय रे, घरातली सगळी बरी आहेत ना? माका म्हणता नाही नाही लय वाईट झाला. म्हटलं काय झाला? तर माका म्हणता चष्मो लागलो. अरे मग म्हटलं चष्मो लागलो ह्याच्यात वाईट काय, चांगली गोष्ट. आता काळा वेळनुसार ते सगळं होणार. नाही नाही माका म्हणता चष्मो लागलो ना त्या ठीक आहे, माका चष्मो लागलो, पण माझी जी शेजारी ना ती माझ्याकडे गेली त्या दिवशी माका सांगता, हो चष्म्यात तुम्ही चांगले दिसत नाही. अरे मग म्हटलं चष्मो घालू नको, काढून ठेव. माका म्हणता नाही चष्मो काढलाय ना तर माका शेजारीन दिसत नाही. असा लपडाव.
या ठिकाणी बुवा व्यंकटेश नर यांच्यासाठी विकास गजानन म्हात्रे, विकास गजानन म्हात्रे साहेब यांच्याकडून हे बंद पॉकेट आलेलं आहे. मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे गुंतवणूक सल्लागार डोंबिवली पश्चिम श्री आनंद चंद्रकांत सावंत, आनंद चंद्रकांत सावंत यांच्याकडून डोक्याने पेटी वाजवणे माझ्यासाठी 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. मनपूर्वक स्वीकारतोय. त्याचप्रमाणे प्रशांत नाईक, प्रशांत नाईक यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे संतोष देसाई आवळेगाव, डोक्याने पेटी वाजवा, भरपूरच ऑफर इले. संतोष देसाई आवळेगाव यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. श्री सागर बाबाजी मोरे आणि श्री रामकृष्ण सावंत यांच्याकडून बुवा श्री व्यंकटेश नर यांच्यासाठी डोक्याने पेटी वाजवणे 100 रुपये आलेले आहेत. खरोखर एवढे जे तुम्ही भजन रसिक इलास, सगळ्यांनी 100 100 दिलास ना, पुढच्या वर्षी फुकट डबल बारी करेल. या ठिकाणी समीर आणि ओमकार लाड, समीर आणि ओमकार लाड यांच्याकडून बुवा व्यंकटेश नर यांच्यासाठी फरमाईश, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, त्यांच्याकडून 300 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे सर्वासर्वा आणि या ठिकाणी एक लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय विकासदादा म्हात्रे, विकासदादा म्हात्रे यांच्याकडून 5000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा, आता बारी पेटवलंय समजा, मगापासून वाट बघित होते दादा कधी येतात त्याची. म्हणून काय म्हणतोय, अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध तुमच्या मनात धगधगती आग आहे. सर्वांच्या हितासाठी तुमच्या तनमन धनाचा त्याग आहे. समाजाच्या सुखदुःखात नित्य तुमचा सहभाग आहे. आणि म्हणूनच म्हणतोय, विकास दादा म्हात्रे शिवबाचा वाघ आहे, शिवबाचा वाघ आहे, शिवबाचा वाघ आहे. तुझ्यासाठी आले वना. 300 रुपये दिला नाही. गौतमी पाटील माहित आहे ना? राती अर्ध्या राती असं सोडून जायचं, सोडून संग हा रंग हा जायचा नाही, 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 नाही. राती अर्ध्या राती.
हो, गौतमी पाटील आमच्या सिंधुदुर्गात येणार, आमच्या सिंधुदुर्गवासियांचो आनंद गगनात मावत नव्हतो. पण काय काय बुवानी व्हॉट्सअपवर मेसेज करून करून तिका घाटातच अडकवला नाही. तिका घाटात अडकवला आणि माका काय वाईट वाटला नाही, पण माझो ना एक रोल होतो त्या गाण्यात. गौतमी पाटील बैलगाडीवर उभी होती आणि माका बैलांचे कासरे पकडूचे होते, तेवढाच वाईट वाटतं. लाखात नंबर एकचा आपला हा बैल जोडा, पाटलांचा, पाटलांचा, पाटलांचा बैलगाडा, गाडा, त्याने घाटात केला या. मुळीच नव्हतं र काना माझ्या मना, मुळीच नव्हतं र काना माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले रे काना, तुझ्यासाठी आले रे काना, तुझ्यासाठी आले वना. बस, शॉर्टकट घेऊया. गाणी बिणी आपल्याकडे भरपूर आहेत. काय हा नवीन जुनी ह्या सध्याचा सीझन, काय काय लोक बघा गच्चीवरना बघतात. गच्चीवरून कशी दिसते आज मला तिला पाहावेसे वाटते. ये रे ये पावसा, जीव झाला वेडा पिसा, सरीच्या सरी तू ये ना जरा. पाहता तुला झाल्या धुंद दिशा कशा सांगना. गच्चीवरून कशी दिसते आज मला तिला पाहावेसे वाटते. बघा, आज बुवा आपला भाग्य हा, ती खाली नाही पण वरना बघतात, त्यांका जो व्ह्यू दिसता ना भारी. तुमच्यासारखी भाग्यवान तुम्हीच आहात. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा होऊन देत. कारण बुवा हे भजनच असं आहे. या ठिकाणी ब्राह्मणदेव प्रासादिक भजन मंडळ, आमचे मित्र संजय विलास पवार, संजय विलास पवार बुवा यांच्याकडून 100 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे पखवाज आणि तबलजी यांच्यासाठी अध्यक्ष प्रकाश मोरे साहेब, प्रकाश मोरे साहेब यांच्याकडून 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय. त्याचप्रमाणे व्यंकटेश नर यांनी माझ्यासाठी प्रकाश मोरे, प्रकाश मोरे साहेब अध्यक्ष यांच्याकडून 500 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, मनपूर्वक स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी दादांवरून एक गाणं घेतोय मी.
सरोवर नगराची आहे शान, सरोवर नगराची आहे शान, खंदे शिवबाचे सरदार, खंदे शिवबाचे सरदार, विकास म्हात्रे साहेब आणि मित्र परिवार. विकास म्हात्रे साहेब आणि सरोवर नगराची आहे शान, डोंबिवली नगरीची आहे शान, खंदे शिवबाचे सरदार, विकास म्हात्रे साहेब आणि ओळख मिळाले गरिबांचे कैवारी, ओळख मिळाली गरिबांचे कैवारी, संकटाला लोकांच्या धावून येती. दिवस असो वा असो अपरात्री, दिवस असो वा असो अपरात्री, सुख दुःखात सर्वांच्या असती सहभागी. वरदहस्त आहे त्यांच्या पाठीवर. बघा, या कार्यकर्त्यांच्या पाठीवरती सदा त्यांचा वरदहस्त असतो, म्हणून काय म्हणतोय, वरदहस्त आहे त्यांच्या पाठीवरी, कार्यकर्त्यांवर विकास म्हात्रे साहेब आणि मित्र परिवार. आहा! आठवा तो सर्वांनी काळ कोरोनाचा. आज बघा, जे कार्य केलं कोरोनामध्ये विकासदादा म्हात्रे आणि कविताताई म्हात्रे यांच्यासाठी सांगतोय. आठवा तो सर्वांनी काळ कोरोनाचा, दादांनी दिला होता हात मदतीचा. हो बघा, कोरोना काळात अशी परिस्थिती होती, कोण कोणाक टच पण करीत नव्हतो. जरा थांब, जरा थांब. कोरोना काळात कोण कोणाक टच करीत नव्हतो. लग्न सुद्धा अशी केला नाही, दोन काटियो घेऊन हार घालायचे. म्हणजे काय लोक खंय पोचतील, काटियो दोन हातात घ्यायचे आणि हार घालायचे. मग माका प्रश्न पडलो की पुढे कसा काय होणार यांचा, बेकार परिस्थिती. आणि लग्न काय नाही हो, लग्न लग्न काय हा? माझ्या मित्राक त्या दिवशी मुलगो झालो, माका फोन केला आणि व्यंकटेश इनकमिंग. म्हटलं इनकमिंग म्हणजे काय? माका म्हणता मुलगो झालो. अरे मग म्हटलं इनकमिंग कसा, मुलगो झालो सांग. अरे म्हणता तू खुळोस, अरे इनकमिंग म्हणजे उद्या तो मोठो होणार, त्याचं लग्न होणार, लगीन झाला की तो दुसऱ्याची पोरगी आपल्या घरात आणणार, म्हणून इनकमिंग. तेका म्हटलं मुलगी झाली, मुलगी झाली तर काय, तो म्हणता आउट गोईंग. आणि तेका म्हटला काय झालाच नाही तर रे, तो म्हणता मिस कॉल. म्हणजे ह्यो मोबाईलचो जमानो. म्हणून काय म्हणतोय बघा, आठवा तो सर्वांनी काळ कोरोनाचा, दादांनी दिला होता हात मदतीचा. ओळख आहे त्यांची, ओळख आहे त्यांची सदा दानशूर, त्यांचा चेहरा कायम हसत मुखात. पदवी मिळाली त्यांना कार्य सम्राट. हो बघा, या भागामध्ये आल्यावरती समजलं की नगरसेवक कसे असावेत आमच्या विकास दादांसारखे. म्हणून काय म्हणतोय, पदवी मिळाली त्यांना कार्य सम्राट, प्रभाग 50चे झाले नगरसेवक. तसेच बघा त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून, त्यांच्या कामाची मिळाली पोचपावती, त्यांच्या कामाची मिळाली पोचपावती, झाले ते स्थायी समिती सभापती. झाले ते स्थायी समिती सभापती. आशीर्वाद त्यांना लहान थोर, आशीर्वाद देती त्यांना लहान थोर, मनापासून विकास म्हात्रे साहेब आणि हरिभजनाचा होता वारसा लाभला, हरिभजनाचा होता वारसा लाभला, वडील होते गजानन म्हात्रे ते बुवा. हो बघा, खरोखर साहेबांच्या घरामध्ये हरिभजनाचा वारसा लाभलाय, भजन कीर्तनाचा वारसा लाभलाय. आणि कैलासवासी गजानन म्हात्रे साहेबांचे वडील हे कीर्तनकार होते. खरोखर बुवा आज आपलं भाग्य समजायला पाहिजे. म्हणून काय म्हणतोय, हरिभजनाचा होता वारसा लाभला, हरिभजनाचा होता वारसा लाभला, वडील होते गजानन म्हात्रे बुवा.
सदा दंग असती ते भजन कीर्तन, सदा दंग असती ते भजन कीर्तन, योगदान लाभले वारकरी संप्रदाया. विलास म्हात्रे भाऊ गोड गायक, विलास भाऊ म्हात्रे गोड गायक. त्यांचे बंधू बघा, विलास म्हात्रे साहेब अगदी गोड गळ्याचे बुवा, म्हणून काय म्हणतोय? विलास भाऊ म्हात्रे गोड गायक, विलास भाऊ म्हात्रे गोड गायक, प्रसिद्ध डोंबिवलीत विकास म्हात्रे साहेब. सहचारिणी लाभली, सहचारिणी लाभली ओढी गाडी संसाराची, नाव तिचे आहे हो कविता वहिनी. हो बघा, चव्हाण बुवांनी सांगितल्याप्रमाणे यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो आणि साक्षात उदाहरण म्हणजे कविता वहिनी. एकदा जोरदार कविता ताईंसाठी टाळ्या होऊन जाऊ देत. म्हणून काय म्हणतोय? सहचारणी लाभली ओढी गाडी संसाराची, नाव तिचे आहे हो कविता वहिनी. प्रभाग क्रमांक 49त मारली हो बाजी. प्रभाग क्रमांक 49 मध्ये त्या सुद्धा नगरसेवक आहेत. प्रभाग क्रमांक 49 मध्ये मारली बाजी, प्रभाग क्रमांक 49 मध्ये मारली हो बाजी, साथ होती त्यांना विकास दादांची. भाविक म्हात्रे युवा ते नेतृत्व, त्यांचे चिरंजीव भाविक साहेब. भाविक म्हात्रे युवा हे नेतृत्व, भाविक म्हात्रे युवा हे नेतृत्व आहे, त्यांचे पुत्र विकास म्हात्रे साहेब. सरोवर नगराची आहेत शान, या डोंबिवली नगरीची आहेत शान, खांदे शिवबाचे सरदार विकास म्हात्रे साहेब. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.